नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी. आज आपण संत रामदासांच्या दासबोधामधील काही पंक्ती पाहणार आहोत. ऐसा हा सत्वगुण सात्विक, संसार सागरी तारक, येणे उपजे विवेक ज्ञानमार्गाचा. सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणे ज्ञानप्राप्ती, सत्वगुणे सायुज्य मुक्ती पाविजे ते. श्री समर्थ रामदासांनी सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी माणसांचे तीन वर्ग करून त्यातील जो पुण्यकर्म करतो, हरिकथा, भजन, कीर्तन, प्रवचन, उत्सवादीमध्ये रमतो आणि अंतर्बाह्य सुचिता ज्याच्या ठिकाणी वास करते त्या सत्वगुणी माणसाबद्दल लिहिताना सत्वगुण कशाला म्हणायचे याचे विस्तृत वर्णन केलेले आहे. परमार्थाचे मंडन करणारा, थोर साधुसंतांचे भूषण असणारा, रज व तमाचा नाश करणारा, अत्यंत सुखद अशा परमानंदाचा अनुभव देणारा हा सत्वगुण ते वर्णन करतात. श्री समर्थ म्हणतात, वागण्यामध्ये शांती, क्षमा, दया दिसून भगवंताच्या भक्तीचा निश्चय मनात उत्पन्न होतो. त्याच्या अंतर्यामी सत्वगुण उदय पावला असे समजावे. सत्वगुणीने रसना ताब्यात ठेवलेली असते, वासना शांत असते. अतिथी अभ्यागत घरी आले तर त्यांचे स्वागत करून यथाशक्ती दान दिले तर तो सत्वगुणीच समजावा. असा सत्वगुणीच गोसावी, ब्रह्मचारी, वैरागी यांना आपल्या गृहस्थाश्रमात आनंदाने आश्रय देणे कर्तव्य मानतो. श्रवण, मनन, निधिध्यासन या साधन मार्गाने जाऊन त्याला आत्मज्ञान प्राप्त होते. त्याला अहंकार शिवत नाही. जो नम्रतेने बोलतो, अज्ञानी जीवाबद्दल दया दाखवतो, नीतिधर्माचे पालन करतो, लोकांना आपल्या वागण्याने संतोष देतो, तो सत्वगुणीच होय. दुसऱ्यावर उपकार करणारा, दुसऱ्यांचे अपशब्दही सहन करणारा, मरून कीर्तिरूपाने उरणारा असतो. हा सत्वगुणी समर्थांनी अतिशय पारखून सूक्ष्म चिंतन करून आपल्यासमोर ठेवलेला आहे. कमालीचा सहनशील, झीज सोसणारा, निंदकावरही दया दाखवणारा, बेवारशी असणाऱ्याला अग्नी देणारा, रस्त्यावरची मारामारी सोडवणारा, संतांच्या पुढे नम्र होणारा असा हा सत्वगुणी. त्याच्या ठिकाणी समर्थांच्या मते ईश्वराचा अंश निश्चितपणे जास्त असतो. ग्रंथ जमवणे, इंद्रिय दमन करून त्यावर विजय मिळवणे, दुसऱ्यांच्या दुःखाने दुःखी होणारा हा सत्वगुणी इच्छारहित होऊन ईश्वर भक्ती करणारा असतो.
श्री समर्थ थोडक्यात सांगायचे तर म्हणतात की देवाची आणि धर्माची ज्याला मनापासून आवड आहे, ज्याचे चित्त देवात आणि धर्मात रमते आणि इच्छा न ठेवता जो भगवंताची भक्ती करतो तो सत्वगुणी होय. देवी धर्मी ज्याचे चित्त भजे कामना रहितो तो सत्वगुण. शेवटी निष्कर्ष काढताना श्री समर्थ म्हणतात की सात्विक माणसाच्या अंगी आढळणारा सत्वगुण संसार सागरातून तारणारा आहे. त्याने ज्ञानमार्गातील आत्मानात्मविवेक उत्पन्न होतो. विशेष म्हणजे सत्वगुणानेच भगवंताची भक्ती घडते, सत्वगुणानेच ज्ञानाची प्राप्ती होते. मनुष्य आत्मज्ञानी झाला की त्याला सायुज्य मुक्ती मिळते. श्री समर्थ रामदासांनी सत्वगुणाची अशी अवस्था त्यांच्या बुद्धीप्रमाणे सांगितली आहे. आपण असा सत्वगुण अंगी बाणावा की ज्याची इच्छा आहे, यासाठीच आपण सावधपणे प्रयत्न करायला हवेत. प्रपंच आणि परमार्थ नीट समजून घेतले तर जे ते जमेल. प्रपंचाचे रूप शबल आणि परमार्थाचे रूप शुद्ध असते हे मात्र समजले पाहिजे. निळोबांच्या भाषेत सत्व कैचे गाठी जेणे संसाटी आम्हासी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.